माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामधील शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्यावर चढलेल्या व्यक्तीला पहाटेच्या सुमारास खाली उतरविताना झालेल्या धक्काबुक्कीमध्ये तो खाली पडला. दोघांच्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी दोघांविरोधात फौजदारवाडी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी ठोठावली आहे. पहाटेच्या सुमारास एक अनोळखी व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरील चबुतऱ्यावर चढला होता. तिथून तो अश्लील हावभाव करत होता. त्यावेळी तेथे असलेले सूरज सुरवसे व प्रशांत दत्तात्रय मरगणे यांनी त्या व्यक्तीला खाली उतरण्यास सांगितले, पण तो खाली उतरत नसल्याने सूरज व प्रशांत हे दोघेही चबुतऱ्यावर चढले. सूरज सुरवसे याने त्याला लाकडाने मारून अनोळखी व्यक्तीस खाली उतरवण्याचा प्रयत्न केला, पण तो व्यक्ती चबुतऱ्यावरून खाली पडला. दरम्यान फौजदारवाडी पोलीस ठाण्याची पेट्रोलिंग गस्त करत असताना जखमी अवस्थेत त्या व्यक्तीला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेले, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलीस हवालदार अतुल रिकंबे यांनी फिर्याद दिली असून दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.